Good afternoon friends. तर इंट्रो बघून समजत असेल की आज आम्ही काय बघायला आलो होते. तर ह्या लोकेशनचं नाव आहे राजीव गांधी प्राणीसंग्रहालय, जे की कात्रज येथे आहे. त्यामुळे याला कात्रज झू असेही म्हटलं जातं. चला तर मग तिकीट्स घेऊन एंटर करूया झूमध्ये. गेटमधून आत आल्यावर तुम्हाला राईट साईडला ह्या झूचा पूर्ण मॅप पाहायला मिळतो. मॅपवरून तुम्हाला कळतं की कुठे कुठे कोणता प्राणी आहे. थोडंसं पुढे आल्यावर तुम्हाला दोन वेगवेगळे रोड दिसतील. लेफ्ट साईडला स्नेक पार्क आहे आणि राईट साईडला सगळे प्राणी. आम्हाला तर सापापेक्षा व्हाईट टायगर, बेंगॉल टायगर आणि आशियाटिक लायन बघण्याची उत्सुकता आहे, त्यामुळे आम्ही पहिलं राईटलाच जाणार. झूमध्ये प्रत्येक प्राण्याच्या समोर बोर्ड लावला आहे. त्या बोर्डवर त्याची हाईट, वेट, तो काय खातो, कुठं आढळतो, बऱ्यापैकी अशी इन्फॉर्मेशन पाहायला भेटते. तर फर्स्ट आहे स्लॉथ बिअर, म्हणजेच भारतीय अस्वल. इथं दोन अस्वल आहेत, जे की खूप वेळ झाला त्या खिडकीसमोरच फेऱ्या मारत आहेत. बहुतेक तरी दोघं त्यांच्या खाण्याची वाट पाहत तिथंच फिरत आहेत. मित्रांनो, तुम्ही पण त्यातलेच आहेत का ज्याला बिबट्या आणि चित्तामधला फरकच कळत नाही? तर कमेंटमध्ये आपल्या सर्वांसाठी दोन शब्द तर होऊनच जाऊ द्या. हा बिबट्याचा एरिया आहे. याच्या चारही बाजूला जाळ्या लावल्या आहेत, कारण बिबट्या हा झाडावर किंवा जाळीवर चढून बाहेर येऊ शकतो. मित्रांनो, आताच याच्या स्ट्रेंथबद्दल बोलत होतो, पण हा आता आरामात झोपलेला आहे. तर आत्ता आम्ही आलो आहोत बेंगॉल टायगर बघण्यासाठी आणि अनफॉर्च्युनेटली मित्रांनो, तोही झोपलेलाच आहे. लेपर्ड पण झोपलेला होता, वाघ पण झोपलेला आहे.
आता आज
आपण पण झोपू.
तेच, आज रविवार आहे. आम्ही पण थोड्या वेळाने घरी जाऊन झोपणार आहे.
पुणेकर मित्रांनो, शेवटी वाघ पण पुणेकरच झाला आता.
One hour later.
Finally मित्रांनो, बेंगॉल टायगरचं दर्शन झालंय. आम्ही पण एन्जॉय करतो, तुम्ही पण त्याचे सिनेमॅटिक शॉट्स एन्जॉय करा. मित्रांनो, हा व्ह्यू म्हणजे प्युअर लव. समोर तलाव, साईडला हिरवीगार झाडे, बिल्डिंग्स आणि खूप सुंदर असं वातावरण. तर मित्रांनो, most awaited and rare white tiger is here. तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, व्हाईट टायगर हा इंडियामधल्या फक्त काही झूमध्ये आहे. त्यातील एक म्हणजे पुण्यातल्या या कात्रज झूमध्ये, जे की या झूचं खास आकर्षण आहे.
तर मित्रांनो, ही आहे नीलगाय. यांना ब्ल्यू बुल असेही म्हटले जाते. यांची शरीराची लांबी एकशे ऐंशी ते दोनशे सेंटीमीटर एवढी असते. लाईफ स्पॅनबद्दल बोलायचं तर हे एकवीस वर्षापर्यंत जगतात आणि यांचं वजन एकशे सत्तर ते दोनशे चाळीस किलोग्राम एवढं असतं. इंडियन वोल्फ म्हणजेच भारतीय लांडगा हा मांसाहारी प्राणी आहे. या झूमध्ये हे दोघंच आहेत, पण हे मोस्टली पाच ते सहा जणांच्या ग्रुपमध्येच असतात. Asiatic lion. तर मित्रांनो, एशियाटिक लायन हा जगभरात फक्त भारतात असलेल्या गुजरात राज्यातील गिर अभयारण्यात आढळतात. याच्या लाईफस्पॅनबद्दल जर बोलायचं तर हा सिंह सोळा ते अठरा वर्षे जगू शकतो. थोडंसं लक्ष देऊन नीट पाहिल्यावर आम्हाला दिसलं की ह्या सिंहाव्यतिरिक्त अजून एक सिंह आतमध्ये बंद आहे. मित्रांनो, याच्या उठण्याच्या अपेक्षा आता इथंच संपल्या आहेत. चला. एशियन एलिफंट, हत्ती. मित्रांनो, हत्तीसाठी इथे मोठा स्विमिंग पूल आहे. आम्ही इथे यायच्या अगोदरच हत्ती इथून आंघोळ करून खाण्यासाठी गेले होते. तिथे आतमध्ये तुम्ही बघू शकता दोन हत्ती आहेत. दिसला का हत्ती?
सोबत आहे ना माझ्या.
म्युझिक. वाघ होता, सिंह होता, हत्ती बी होता. वाघ बी झोपलेला, सिंह बी झोपलेला, हत्ती बी गेला आता खायला. तर मित्रांनो, राजीव गांधी प्राणी संग्रहालयामध्ये तुम्हाला चिंकारा, काळवीट, सांबर डिअर आणि स्पॉटेड डिअर सुद्धा पाहायला मिळतात. तर मित्रांनो, याची ओळख करून द्यायची गरज नाही, तुम्हाला माहितीच असेल की हा कोणता प्राणी आहे आणि आपला काय लागतो ते. तर आत्ता आम्ही आलो आहोत स्नेक्स पार्कमध्ये. इथे लहान मुलांसाठी खूप छान असे सेल्फी पॉईंट्स आहेत. तर स्नेक्स पार्कमध्ये आला असाल तर इथे असलेली माहिती नक्की वाचा, तुम्हाला इन फ्युचर याचा उपयोग होऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्ही इथे येत असाल तर प्लीज असं काही करू नका. मित्रांनो, खरंच असा एक दिवस येईल का की पृथ्वीवर एकही प्राणी नसेल? ह्या झूमध्ये येणाऱ्या सगळ्यांना हा प्रश्न पडतोच की ही मगर खरी आहे की खोटी, बरोबर ना?
बात तो सही है.
तर सर्प उद्यानाच्या खालच्या बाजूला पायऱ्या उतरून आल्यावर तुम्हाला इथे मोर आणि लांडोर पाहायला मिळतात.
तर मित्रांनो, आम्हाला शक्य होईल तेवढं आम्ही दाखवलं. अजून काही सापांच्या वेगवेगळ्या प्रजाती आणि काही प्राणी जे झोपले होते ते दाखवू नाही शकलो, पण तुम्ही स्वतः ह्या झूला व्हिजिट करा. हा झू खूप चांगला आहे. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह.